श्री श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत अध्याय चौदा. दत्तदासाला अभय प्रदान. मी काही दिवस प्रवास केल्यानंतर मुंतकल्लू नावाच्या गावात पोहोचलो. वाटसरूंना विचारल्यावर समजले की आणखी काही दिवसांच्या प्रवासाने मी कुरावगड्डा येथे पोहोचू शकेन. श्रीपाद प्रभूंचे प्रत्यक्ष दर्शन कधी होईल या विचाराने माझे मन अत्यंत आतुर झाले होते. त्याचवेळी एका हातात ताडीचे भांडे म्हणजे मुंत घेतलेला एक व्यक्ती माझ्या दिशेने येत होता. मी पंडित नसलो तरी जन्माने ब्राह्मण असल्यामुळे काही प्रमाणात आचारविचारांचे पालन करणारा होतो. त्यामुळे ताडीचा तो वास मला अजिबात सहन होत नव्हता आणि तो व्यक्ती माझ्याच दिशेने येत आहे हे पाहून मला खूप त्रास होत होता. मी श्रीपाद प्रभूंच्या नावाचा जप करत वेगाने चालू लागलो, पण तो व्यक्ती माझ्यापेक्षाही वेगाने चालत माझ्याजवळ पोचला आणि म्हणाला, मी तुझ्याकडे येत असताना तू माझ्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करणे योग्य आहे का? तेव्हा मी विचारले, अरे तू कोण आहेस? तुझे माझ्याशी काय काम आहे? त्यावर तो मोठ्याने हसला. त्याच्या तोंडातून ताडीचा तीव्र वास येत होता. तो म्हणाला, मी कोण आहे हे जाणून घेण्यापूर्वी तू कोण आहेस, कुठून आला आहेस आणि तुझा प्रवास कोठे चालला आहे हे जाणून घेणे अधिक योग्य ठरेल. मला वाटले की या भागातील ताडी विकणारे लोकसुद्धा वेदांतावर बोलण्यात निपुण असावेत. त्याने वाटेवरून जाणाऱ्या सर्वांना मोठ्याने आवाज देऊन आपल्याकडे बोलावले. काही वेळातच तिथे थोडे लोक जमा झाले. तो ताडी विकणारा व्यक्ती म्हणाला, सज्जन हो, मी या भागात ताडी विकून धर्माने माझे जीवन जगतो. ताडाचे झाड हेच माझ्यासाठी कल्पवृक्ष आहे. मी झाडावर चढून ताडी काढून आणेपर्यंत हा ब्राह्मण झाडाखाली माझी वाट पाहत होता. त्याने सांगितले की मी ब्राह्मण असूनही मला ताडी पिण्याची सवय लागली आहे, पण माझ्याकडे पैसे नाहीत, त्यामुळे थोडी ताडी पाजून पुण्य कमवा. मी हो म्हणालो. मी त्याला ताडी देण्यासाठी तयार झालो, पण लोकांची येजा पाहून तो म्हणू लागला की सर्वांसमोर ताडी प्यायलास माझ्या ब्राह्मणत्वाला कलंक लागेल. आता जर मी वचनभंग केले तर मी महापापी ठरेन. आमच्या जातीसाठी हे अमृतासमान आहे. एवढी मौल्यवान ताडी ब्राह्मणाला पाजल्यास मला विशेष पुण्य मिळेल या आशेने मी त्याला ताडी देत होतो, पण हा ब्राह्मण माझ्या आशांवर पाणी फेरत आहे. पूज्य मंडळींनो, तुम्ही या ब्राह्मणाला धर्मोपदेश करून मला पापी होण्यापासून वाचवा. तिथे जमलेले सर्व लोक ताडी काढून विकणाऱ्या गाऊड समाजाचे असल्यामुळे त्यांनी आपल्या समाजबांधवाचे म्हणणेच खरे मानले. मला जबरदस्तीने ताडी पाजण्यात आली. त्यानंतर ते सर्वजण आपापल्या वाटेने निघून गेले. मला ताडी पाजणारा तो विचित्र व्यक्तीही कुठे दिसणासा झाला. मी मनातल्या मनात विचार करू लागलो. उत्तम ब्राह्मण कुळात जन्म घेऊन अवतारी पुरुष असलेल्या श्रीपाद प्रभूंच्या दर्शनाला जात असताना मी या नीच ताडीचे सेवन केले. माझे ब्राह्मणत्व धुळीस मिळाले. आता मी परमपवित्र श्रीपाद प्रभूंसमोर कसा जाऊ? माझे कर्मच असे फुटके आहे. विधी बलवान आहे. माझ्या नशिबातच जर असे वाकडे लिहिलेले असेल तर दुसरे काय घडणार, असे म्हणून मी दुःखी झालो.
माझे पाय अडखळू लागले. माझ्या तोंडातून असह्य ताडीचा वास येत होता. शरीरात थोडी नशा चढली होती. मी माझ्या दुर्दैवाला दोष देत आणि श्रीपाद प्रभूंचे नामस्मरण करत पुढे चालू लागलो. वाटेत मला एक पर्णशाळा दिसली. ती एखाद्या तपोभूमीसारखी दिसत होती. तिथे कोणीतरी महात्मा राहत असावा असे मला वाटले, पण मी स्वतःला त्या महात्म्याच्या दर्शनासाठी अयोग्य समजत होतो. त्या पवित्र तपोभूमीत पाऊल ठेवण्याची माझी इच्छा झाली नाही. त्यातही ताडी प्यायलेल्या अवस्थेत पवित्र आश्रमात प्रवेश करणे हे अत्यंत निंदनीय आहे असे मला वाटले. मी माझ्या वाटेने पुढे जात असताना मागून कोणीतरी टाळ्या वाजवीत मोठ्या आवाजात म्हटले, अरे शंकर भट्टा, थांब. दत्तानंद स्वामींची आज्ञा आहे की तुला आश्रमात घेऊन यावे. देवाच्या या लीलेने आश्चर्यचकित होऊन मी थांबलो. त्या व्यक्तीने मला दत्तानंद स्वामींसमोर उभे केले. करुणेने भरलेल्या नेत्रांनी स्वामींनी मला लगेच स्नान करण्याची आज्ञा दिली. स्नानानंतर त्यांनी मला गोड फळे दिली. मी फळे खाल्ल्यानंतर त्यांनी मला जवळ बोलावून म्हणाले, बाळा, दत्तात्रेयांचे नवावतार असलेल्या श्रीपाद श्रीवल्लभांची तुझ्यावर केवढी कृपा आहे. त्यांनी आपल्या अमृतमय हातांनी तुला अमृतच पाजली. तू त्यांना ताडी काढणारा गौड समजलंस आणि त्यांनी दिलेल्या अमृताला ताडी समजलंस. केवढे हे आश्चर्य! हे ऐकून माझे डोके गरगरू लागले. माझ्या डोळ्यांदेखव हे संपूर्ण विश्व हळूहळू नाहीसे होत आहे असे मला वाटले. त्यानंतर अनंत चैतन्य शक्तीच्या महासागराची एक लहर माझ्यावर आदळल्याचा अनुभव आला. त्या अनंत शक्तीमध्ये माझा अत्यंत क्षुल्लक आणि तिरस्कारणीय अहंकाररूपी जीवात्मा विलीन झाला. मी म्हणजे काय हे कळू न शकणाऱ्या एका दिव्यानंदात मी स्वतःला हरवून बसलो. माझ्यातील मर्यादित मी पण नष्ट झाल्यावर हे संपूर्ण जग केवळ एका स्वप्नासारखे वाटत होते. तेवढ्यात श्री स्वामींनी माझ्यावर मंत्रजल शिंपडले. त्यांनी आपल्या दिव्य हातांनी माझ्या कपाळावर पवित्र भस्म लावले. मी भानावर आलो. काही क्षणांसाठी मी जो दिव्यानंद अनुभवला होता तो आता नाहीसा झाला होता आणि मी पुन्हा स्थूल जगात अडकलो होतो हे माझ्या लक्षात आले. श्री स्वामी म्हणाले, एका जन्मात तू गौड जातीचा होतास आणि मोठ्या प्रमाणात ताडीचे सेवन करत होतास. तुझ्या व्यक्तिमत्वाच्या अंतरंगात ताडी पिण्याची इच्छा शिल्लक राहिली होती. जर श्रीपाद प्रभूंची कृपा नसती तर या जन्मी ब्राह्मण असूनही तू ताडी पिण्याच्या व्यसनात अडकून पतन पावला असतास. श्रीपाद प्रभूंची दृष्टी अमृतमय आहे. तुझ्या कुंडलीत अनेक मोठे अपघात आणि संकटे, गंडांतरे होती. त्यांनी आपल्या अमृतदृष्टीने तुझ्या नकळत ती सर्व टाळली. श्रीगुरूंची महिमा वर्णन करणे कोणाला शक्य आहे? त्यांची महिमा वर्णन करताना वेदसुद्धा शांत झाले आहेत. तेव्हा मी म्हणालो, स्वामी, मला श्रीगुरूंची महिमा आणि त्यांचे विशेषत्व जाणून घेण्याची इच्छा आहे. जेवढे ऐकतो तेवढे आणखी जाणून घेण्याची उत्सुकता वाढत आहे. श्रीगुरू वारंवार सांगतात की ते नृसिंह सरस्वती या नावाने अवतार घेतील. त्यांच्या लीलांमागील गर्भित अर्थ जाणून घेण्यास मी उत्सुक आहे. त्यावर स्वामी म्हणाले, बाळा, वेदकालीन ऋषींचे मुख्य ध्येय आध्यात्मिक सत्याचा शोध घेणे हे होते.
त्यांच्या गुप्त शब्दांमध्ये ऋतम हा शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे. ऋतम म्हणजे सत्य, हेच आत्मसत्य, वस्तुसत्य आहे. कर्मकांडानुसार याचे वर्णन करताना त्यांनी त्याला सत्य, यज्ञ, जल, अन्न अशा वेगवेगळ्या नावांनी संबोधले. त्याचप्रमाणे सरस्वती हा शब्दही अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहे. सरस्वती नदी अंतर्वाहिनी म्हणजेच गुप्तपणे वाहणारी आहे. तिचे वर्णन करताना सत्यवाणीचा उपदेश करणारी, महासागराचे ज्ञान देणारी आणि आपल्या चित्ताला प्रकाशमान करणारी असे म्हटले आहे. म्हणून श्रीगुरु हे एक प्रबोधन करणारी शक्ती आहे, ज्ञानाचा प्रवाह आहे. त्यांची वाणी सत्य आहे. ते आपले चित्त तेजस्वी करतात. ते आपल्यात परमसत्य आणि अंतर्ज्ञान स्थापित करतात. वेदांमध्ये यज्ञ हे आंतरिक वृत्तीचे बाह्य प्रतीक आहे. यज्ञाद्वारे मानव स्वतःच्या वस्तू देवतांना अर्पण करतात आणि त्या बदल्यात देवता त्यांना गोगण म्हणजे गायींचे कळप आणि अश्व म्हणजे शक्तीची संपत्ती देतात. त्याचप्रमाणे ती आपल्याला तपशक्तीही प्रदान करतात. वेदांमधील गुप्त अर्थ केवळ योग्य व्यक्तींनाच कळावा यासाठी तो अत्यंत गोपनीय ठेवला आहे. यज्ञकार्यात घृत हा मुख्य पदार्थ आहे. याचा शब्दशः अर्थ लोणी तापवून बनवलेले तूप असा होतो, पण घृत शब्दाचा दुसरा अर्थ दीप्ती किंवा तेज असाही आहे. वेदात गो या शब्दाचा अर्थ प्रकाश असा आहे. अश्व हे शक्ती, आत्मबळ आणि तपशक्तीचे प्रतीक आहे. ऋषींनी आपल्या मंत्रांमध्ये तेजाने मार्गदर्शन होणाऱ्या आध्यात्मिक शक्तीचा समूह वरदान म्हणून मागितला आहे, म्हणजेच गोरूपी किरणांनी पुढे जाणाऱ्या अश्वरूपी शक्ती. ऋषींनी पुत्र आणि संततीसाठी अनेक मंत्रांद्वारे प्रार्थना केल्याचे दिसते, पण यातही एक आंतरिक अर्थ आहे. पुत्रोत्पत्ती हे आंतरिक शक्तीच्या निर्मितीचे प्रतीक आहे. त्यांनी वर्णन केले आहे की अग्नी स्वतः आपला पुत्र म्हणून जन्माला येतो. अग्नी यज्ञातून जन्मलेला सुपुत्र आहे आणि विश्वाग्नी म्हणून तो पितरांचाही पिता आहे. त्याचप्रमाणे सलिलम आणि उदकम हे शब्दही सांकेतिक अर्थाने वापरले आहेत. सलिलम अप्रख्यातम म्हणजे चैतन्यरहित समुद्र, म्हणजे ज्यात दैवत्व सुप्त आहे अशा जड समुद्रातून दैवत्व स्वतःच्या शक्तीने प्रकट होते. यालाच महासमुद्र असेही म्हटले आहे. ऋषींनी एका सुक्तात म्हटले आहे की सरस्वती आपल्या अंतर्ज्ञानाच्या किरणांनी ऊर्ध्वजल म्हणजे उच्च चेतनीचे प्रवाह आपल्याला दाखवते. वेदांमध्ये उल्लेखलेल्या सप्तनद्यांचाही आंतरिक अर्थ आहे. त्या स्वर्गीय विभूती आहेत. पराशर महर्षींनी जलामध्ये वास करणारे ज्ञान हेच विश्वप्राण आहे असे म्हटले आहे. गो म्हणजे तेजाचे हरण करणाऱ्यांना वृत्र आणि दस्यू असे म्हटले आहे. वृत्र हा एक राक्षस आहे जो तेज, जल, परमसत्य आणि उच्च चेतनेला झाकून ठेवतो. अशी नीच कृत्य करणारी शक्तीच म्हणजे वृत्र आणि दस्यू. त्या तमोगुणी शक्ती आहेत आणि सत्यज्ञानाचा शोध घेणाऱ्यांचे प्रखर विरोधक आहेत. बाळा, श्री महाविष्णूंनी हिरण्यकश्यपूचा वध करण्यासाठी औदुंबराच्या लाकडी खांबातून नृसिंह स्वामींच्या रूपात प्रकट होऊन प्रल्हादाचे रक्षण केले. प्रल्हाद राजा झाला. काही काळानंतर तो दोन तुकड्यांमध्ये मोडलेला लाकडी खांब पुन्हा अंकुरित झाला.
आणि त्या ठिकाणी एक औदुंबराचा वृक्ष तयार झाला. प्रल्हाद आश्चर्यचकित झाला आणि त्या औदुंबराची पूजा करू लागला. एके दिवशी श्री दत्तात्रेय त्या औदुंबराच्या मुळाशी ध्यानावस्थेत प्रकट झाले आणि त्यांनी प्रल्हादाला ज्ञानोपदेश केला. प्रल्हादाची आवड द्वैत सिद्धांतात आहे हे पाहून श्री दत्तांनी प्रल्हादाला आशीर्वाद दिला की तू कलियुगात यतिवेश धारण करून दीनदुबळांचा उद्धार करशील आणि द्वैत सिद्धांताचा प्रचार करशील. तेव्हा परमपवित्र औदुंबराने मानवी रूप धारण केले आणि श्रीदत्तांच्या चरणकमलांवर पडून वरदान मागितले. तेव्हा श्री दत्त म्हणाले, प्रत्येक औदुंबराच्या मुळाशी मी सूक्ष्म रूपाने वास करीन. तुझ्यामधून नृसिंहाचे रूप प्रकट झाल्यामुळे मी कलियुगात नृसिंह सरस्वती या नावाने अवतार घेईन. हे सर्व वर्णन पैंग्य ब्राह्मण या ग्रंथात आहे. हा ग्रंथ सध्या सप्तर्षींची तपोभूमी असलेल्या हिमालयातील शंभलागालाच्या परिसरातच उपलब्ध आहे. इतर ठिकाणी तो लुप्त झाला आहे. देव आहे की नाही असा प्रश्न निर्माण झाल्यावर मी आहे हे सिद्ध करण्यासाठी जडखांबातून प्रकट झालेला आवेश अवतार म्हणजे श्री नृसिंह स्वामी.
त्याचप्रमाणे कलियुगातील लोक कलुषित मनाचे होऊन देव आहे की नाही असे कुतर्क करतील, तेव्हा मी आहे हे सिद्ध करण्यासाठी आणि प्रल्हादाप्रमाणेच भक्तांचे रक्षण करण्यासाठी ते नृसिंह सरस्वती या नावाने अवतार घेतील. तेव्हा मी श्रीस्वामींना विचारले, महाराज, आपण श्रीपीठापुरममध्ये श्रीपाद प्रभूंचे दर्शन घेतले आहे का? त्यांच्या बाललीला ऐकण्यासाठी माझे मन अत्यंत आतुर झाले आहे. श्रीपाद प्रभूंची अद्भुत लीला. श्रीस्वामी सांगू लागले, मला लहानपणापासूनच तोत्रेपणा होता. सर्वजण माझी चेष्टा करायचे. त्यातच मला एक विचित्र आजार जडला. वयाच्या पाचव्या वर्षापासून हा आजार वाढू लागला. एक वर्ष उलटताच माझे वय दहा वर्षांनी वाढल्यासारखे दिसे. वयाच्या दहाव्या वर्षी माझ्यामध्ये पन्नास वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या वृद्धाची लक्षणे दिसू लागली. श्रीपीठापुरममध्ये बापनार यांच्या नेतृत्वाखाली एक यज्ञ चालू होता. ब्राह्मणांना चांगले मानधन दिले जात होते. विद्वान लोकांना भरघोस दक्षिणा दिली जात होती. श्रीपाद प्रभूंच्या महिमा आणि लीलांबद्दल ऐकून माझे वडील मला यज्ञासाठी घेऊन गेले. त्यावेळी श्रीपाद प्रभूंचे वय सहा वर्षांपेक्षा जास्त नसेल. यज्ञासाठी आवश्यक असलेले तूप म्हणजेच घृत गोळा करण्यात आले होते. ते सर्व तूप एका वृद्ध ब्राह्मणाच्या ताब्यात ठेवण्यात आले होते. तो लोभी तर होताच, पण अतिशय हपापलेलाही होता. त्याने त्या तुपातील एक चतुर्थांश भाग गुपचूप आपल्या घरी लपवून ठेवला आणि उरलेला तीन चतुर्थांश भागच यज्ञासाठी पाठवला. यज्ञ सुरू झाला. यज्ञाचे पौरोहित्य करणाऱ्यांना वाटले की तूप पुरणार नाही. ऐनवेळी तूप गोळा करणे हे एक कठीण काम होते.
यज्ञात असे विघ्न आल्यामुळे सर्वांनाच चिंता वाटू लागली. श्री बापनार्यांनी शांत चेहऱ्याने श्रीपाद प्रभूंकडे पाहिले. तेव्हा श्रीपाद प्रभू म्हणाले, अरे, माझे धन लुटण्यासाठी काही चोर राज्यावर अधिकार मिळवण्याचा विचार करत आहेत. माझ्या नावाने या पिठापुरममध्ये एक मोठा दरबार स्थापन होणार आहे. माझे धन लुटण्याची इच्छा असणाऱ्यांना मी आत येऊ देन, पण जेव्हा ते धन घेऊन बाहेर येतील तेव्हा मी दारात लपून उभा राहीन आणि त्यांना लाठीने एक फटका देईन. त्याने काही जण जागीच मरतील, तर काही जण माझे धन सोडून पळून जातील. माझे धन लुटणाऱ्यांच्या घरी मी ज्येष्ठा पत्नीसह शनैश्चराला वास करण्याची आज्ञा देईन. श्रीपाद प्रभूंचे हे बोलणे कोणालाच समजले नाही. ते भविष्यात कधीतरी घडणाऱ्या घटनांबद्दल बोलत आहेत असे सर्वांना वाटले. इतक्यात श्रीपाद प्रभूंनी त्या वृद्ध ब्राह्मणाला बोलावून एका ताडपत्रावर असे लिहायला लावले की, आई गंगे, यज्ञासाठी आवश्यक असलेले तूप द्यावेस. तुझे देणे माझे आजोबा व्यंकटप्पया श्रेष्ठी फेडतील. ही श्रीपाद श्रीवल्लभांची आज्ञा आहे. हे पत्र त्यांनी व्यंकटप्पया श्रेष्ठींना दाखवले. त्यांनी ते मान्य केले. हे पत्र घेऊन त्या वृद्ध ब्राह्मणासह चारजण पादगया तीर्थावर गेले. त्यांनी ते पत्र त्या पवित्र तीर्थाला अर्पण केले आणि आपल्यासोबत नेलेल्या भांड्यात तेथील पाणी भरून घेतले. ते पाणी वेदमंत्रांच्या घोषात यज्ञस्थळी आणले गेले. सर्वांच्या देखत त्या पाण्याचे तुपात रूपांतर झाले. यज्ञ व्यवस्थित संपन्न झाला. ठरल्याप्रमाणे श्रेष्ठींनी त्याच भांड्यातून तूप पादगया तीर्थाला अर्पण केले. आश्चर्य म्हणजे तूप ओतताच त्याचे पुन्हा पाण्यात रूपांतर झाले. माझ्या वडिलांनी माझी दुरावस्था श्रीपाद प्रभूंना सांगितली तेव्हा ते म्हणाले, थोडं थांबा, मी तुमच्या मुलाचा आजार दूर करतो आणि त्याचा तोत्रेपणाही घालवतो. पण त्याआधी एक घर जळायचे आहे, त्यासाठी मुहूर्त ठरवायचा आहे. त्यांच्या लीला अकल्पनीय होत्या. इतक्यात तो वृद्ध ब्राह्मण तिथे आला. तूप चोरल्यामुळे काहीतरी वाईट घडेल की काय या चिंतेने तो मनातल्या मनात तळमळत होता. आपण तूप चोरल्याचे श्रीपाद प्रभूंना सांगावे असा विचारही त्याच्या मनात येऊन गेला. काहीही झाले तरी श्रीपाद प्रभूंच्या दर्शनाने चांगलेच होईल या निश्चयावर तो आला. तेव्हा त्या दोघांमध्ये एक मोठी लंजक चर्चा झाली. श्रीपाद प्रभू, आजोबा, तुम्ही मुहूर्त ठरवण्यात तरबेज आहात ना? एक घर परशुरामाला अर्पण करायचे आहे, म्हणजे जाळायचे आहे. त्यासाठी योग्य मुहूर्त ठरवून द्या. वृद्ध ब्राह्मण, घर बांधण्यासाठी पायाभरणीसाठी मुहूर्त असतात, पण घर जाळण्यासाठी मुहूर्त नसतात. श्रीपाद प्रभू, चोरी करण्यासाठी आणि घरे जळण्यासाठी मुहूर्त कसे नसतील? वृद्ध ब्राह्मण, असे मुहूर्त असल्याचे मी कधी ऐकले नाही. कदाचित वर्जकाळ किंवा दुर्मुहूर्तासारख्या अशुभ वेळेत अशा गोष्टी घडत असतील.
श्रीपाद प्रभू, तर मग आता असा काही वर्जकाळ चालू आहे का? वृद्ध ब्राह्मण, हो, आता नेमका तसाच काळ चालू आहे. श्रीपाद प्रभू, आजोबा, किती चांगली बातमी दिली तुम्ही. परमपवित्र यज्ञासाठी गोळा केलेले तूप एका धूर्त माणसाने चोरले, त्यामुळे अग्निदेवाची भूक भागली नाही. धर्माप्रमाणे त्याला मिळणारे तूप तर तो घेतच आहे, पण त्याचसोबत ते घरही जाळून तो आपली भूक भागवत आहे. अग्निदेव आनंदाने नाचत आहे. श्रीपाद प्रभूंचे हे शब्द ऐकताच त्या वृद्ध ब्राह्मणाचा चेहरा पांढराफट्ट झाला. काही वेळातच त्याचे घर जळून राख झाले. श्रीपाद प्रभूंनी त्या वृद्ध ब्राह्मणाला जळलेल्या घरातून राख घेऊन येण्याची आज्ञा केली. श्रीपाद प्रभू प्रसन्न झाल्यास वरदान देण्यात आणि क्रोधित झाल्यास नुकसान करण्यातही समर्थ आहेत हे ओळखून त्या वृद्ध ब्राह्मणाने नम्रपणे ती राख आणली. मी श्री बापनाऱ्यांच्या घरी पाहुणे म्हणून राहत होतो. माझा तोत्रेपणा आणि शरीरातील तो विचित्र आजार पूर्णपणे नाहीसा झाला. मी निरोगी झालो. श्रीपाद प्रभूंनी आपला दिव्य वरदहस्त माझ्या डोक्यावर ठेवून शक्तिपात केला आणि मला धन्य करत आशीर्वाद दिला की आजपासून तू दत्तानंद या नावाने प्रसिद्ध होशील. गृहस्थाश्रम स्वीकारून लोकांना धर्माचा उपदेश कर आणि स्वतःचा उद्धार करून घे. त्यानंतर श्रीपाद प्रभू म्हणाले, अरे, तू आणि हा वृद्ध ब्राह्मण पूर्वजन्मी एकत्र व्यापार करत होता. व्यापारात मतभेद झाल्यामुळे तुम्ही एकमेकांना ठार मारण्याचा प्रयत्न करत होता. एके दिवशी तू या वृद्ध ब्राह्मणाच्या घरी जाऊन प्रेमाने खीर भाजलीस. त्या खिरीत तू विष मिसळले आहे हे न कळताच ती खीर पिऊन त्या वृद्ध ब्राह्मणाचा मृत्यू झाला. त्याचवेळी तुझ्या नकळत त्या वृद्ध ब्राह्मणाने काही मजुरांना तुझे घर जाळायला लावले होते. तुझे घर जळून राख झाले आणि त्यात तुझी पत्नीही जळील जवीत जळली. घरी परतल्यावर आपले सर्वस्व गमावलेले पाहून तुला हृदयविकाराचा झटका आला आणि तुझा मृत्यू झाला. तू मागच्या जन्मी विषप्रयोग केल्यामुळे तुला हा विचित्र आजार झाला आणि त्या वृद्ध ब्राह्मणाने तुझे घर जाळल्यामुळे त्याचे या जन्मी घर जळून राख झाले. माझ्या या लीलेद्वारे मी तुम्हा दोघांनाही कर्मबंधनातून मुक्त केले आहे.
श्रीपाद प्रभूंची कृपा मिळून मी घरी परत आलो. मी वेदशास्त्रांमध्ये पंडित झालो. त्या वृद्ध ब्राह्मणाला श्री नृसिंहवर्माने नवीन घर बांधून दिले. श्रीपाद प्रभूंच्या मध्यस्थीमुळे आमचे कर्मबंधन तुटल्यामुळे त्यानंतर आम्हा दोघांचेही केवळ भलेच झाले. त्यांच्या लीला दिव्य आहेत. वृद्ध ब्राह्मणाला नवीन घर मिळाले. माझा आजार नष्ट झाला, तोत्रेपणा गेला आणि मी पंडित झालो. साक्षात श्रीकृष्ण परमात्म्याच्या नेतृत्वाखाली झालेले कुरुक्षेत्राचे युद्ध हे यज्ञासारखेच होते, तर शिवाशिवाय केलेला दक्षाचा यज्ञ हा रणांगण बनला. यातील धर्माचे सूक्ष्म रहस्य ओळखणे महत्त्वाचे आहे. बाळाशंकर भट्टा, सर्व देवता तेजापासून उत्पन्न झालेले आहेत. अदिती ही अनंत रूपिणी आहे आणि देव हे तिचेच संतान आहेत. तेच मानवाच्या विकासासाठी आणि प्रगतीसाठी कारणीभूत आहेत. देव मनुष्याला तेज देतात, मानवाच्या आत्म्यावर दिव्य चैतन्याचा वर्षाव करतात. ते सत्याचे पोषक आणि दिव्य लोकांचे निर्माते आहेत.
मानवाच्या संपूर्ण मोक्षाच्या आणि निरपेक्ष आनंदाच्या मार्गात विघ्न आणणाऱ्या दुष्ट शक्तींना ते दूर करतात. ऋषींनी देवतांचे साक्षात दर्शन घेऊन आणि त्यांच्या विविध कार्यांचे निरीक्षण करून त्यांना वेगवेगळ्या नावांनी संबोधले आहे. वेदांमध्ये वापरलेल्या शब्दांना विशेष अर्थ आहेत. अश्व या शब्दाचा सामान्य अर्थ घोडा असा होतो, परंतु वेदकालीन ऋषींसाठी अश्व हे प्राणशक्ती, चैतन्यशक्ती आणि जीवनश्वासाचे प्रतीक आहे. हे क्रियायोगाचे रहस्य आहे. औषधी वनस्पती, पशूंप्रमाणेच वाणीची रूपेसुद्धा केवळ मानवी बुद्धीने निर्माण झालेली नाहीत. ती सजीव आहेत आणि काही मूळ बीजरूपी शब्दांपासून उत्पन्न झाली आहेत. ती सजीव आणि प्रगल्भ नाद आहेत. ती मूळ धातूंपासून निर्माण झालेली असंख्य अपत्य आहेत, ज्यांचा विकास होऊन ते विविध वर्गांमध्ये, जातींमध्ये, वंशांमध्ये आणि कुटुंबांमध्ये विभागले गेले. शब्दांच्या प्रत्येक समूहाचा एक समान वंश आणि मानसिक तत्वाचा इतिहास असतो. बाळा शंकरभट्टा, सर्व देवता तेजापासून उत्पन्न झालेले आहेत. अदिती ही अनंतरूपिणी आहे आणि देव हे तिचेच संतान आहेत. तेच मानवाच्या विकासासाठी आणि प्रगतीसाठी कारणीभूत आहेत. देव मनुष्याला तेज देतात, मानवाच्या आत्म्यावर दिव्य चैतन्याचा वर्षाव करतात. ते सत्याचे पोषक आणि दिव्य लोकांचे निर्माते आहेत. मानवाच्या संपूर्ण मोक्षाच्या आणि निरपेक्ष आनंदाच्या मार्गात विघ्न आणणाऱ्या दुष्ट शक्तींना ते दूर करतात. ऋषींनी देवतांचे साक्षात दर्शन घेऊन आणि त्यांच्या विविध कार्यांचे निरीक्षण करून त्यांना वेगवेगळ्या नावांनी संबोधले आहे. वेदांमध्ये वापरलेल्या शब्दांना विशेष अर्थ आहेत. अश्व या शब्दाचा सामान्य अर्थ घोडा असा होतो, परंतु वेदकालीन ऋषींसाठी अश्व हे प्राणशक्ती, चैतन्यशक्ती आणि जीवनश्वासाचे प्रतीक आहे. हे क्रियायोगाचे रहस्य आहे. औषधी वनस्पती, पशूंप्रमाणेच वाणीची रूपेसुद्धा केवळ मानवी बुद्धीने निर्माण झालेली नाहीत. ती सजीव आहेत आणि काही मूळ बीजरूपी शब्दांपासून उत्पन्न झाली आहेत. ती सजीव आणि प्रगल्भ नाद आहेत. ती मूळ धातूंपासून निर्माण झालेली असंख्य अपत्य आहेत, ज्यांचा विकास होऊन ते विविध वर्गांमध्ये, जातींमध्ये, वंशांमध्ये आणि कुटुंबांमध्ये विभागले गेले. शब्दांच्या प्रत्येक समूहाचा एक समान वंश आणि मानसिक तत्वाचा इतिहास असतो. ब्राह्मण भूसुर म्हणजेच पृथ्वीवरील देव का आहेत याचे कारण. वेद ऋषींच्या परिभाषेनुसार भाषेची निर्मिती केवळ वायू, अग्नी किंवा इंद्राने केलेली नाही. मनाचा उगम प्राणांच्या आणि इंद्रियांच्या प्रवृत्तींमधूनच झाला आहे. मानवाच्या इंद्रियांच्या अनुभवांनुसारच मन आणि बुद्धीची रचना झाली आहे. याच उत्क्रांतीच्या क्रमानुसार भाषेचा विकास झाला. बाळा, सर्व देव मंत्रस्वरूप आहेत. हे संपूर्ण जग देवांच्या अधीन आहे.
ते देव मंत्रांच्या अधीन आहेत आणि ते मंत्र सद्ब्राह्मणांच्या अधीन आहेत. त्यामुळे ब्राह्मण हे पृथ्वीवरील देव आहेत. सुरुवातीच्या काळात शब्दांचा उपयोग मनुष्याला पंचेंद्रियांनी जाणता येणाऱ्या प्रकाश, गती, स्पर्श, उष्णता, थंडी, विस्तार, बलप्रयोग अशा अत्यंत मर्यादित प्राथमिक भावना व्यक्त करण्यासाठीच केला जात असे. परंतु जसजशी त्याची बुद्धी विकसित होत गेली तसतशी भाषेमध्ये भावविविधता आणि निश्चितता वाढत गेली. म्हणजेच अस्पष्टतेकडून अचूकतेकडे, भौतिक गोष्टींकडून मानसिक बाबींकडे, व्यक्त विषयांपासून अव्यक्त भावनांकडे भाषेचा विकास होत गेला. पवित्र ग्रंथाचे पठण अत्यंत फलदायी आहे. तू श्रीपाद प्रभूंच्या दिव्यचरित्र लिहिण्यासाठी निवडला गेला आहेस. तू ते संस्कृत भाषेत रचलेस किंवा कालांतराने श्रीपाद प्रभूंची मातृभाषा असलेल्या तेलुगूमध्ये त्याचे भाषांतर झाले तरीही पारायण केल्याने मिळणारे फळ एकच असेल. श्रीपाद प्रभूंच्या दिव्यचरित्र जो कोणी जिथे कुठे पठण करत असेल तिथे श्रीपाद प्रभू सूक्ष्मरूपात उपस्थित राहून ते ऐकतात. याचा पुरावा म्हणून मी तुला एक कथा सांगतो, लक्षपूर्वक ऐक. श्रीपाद प्रभू सात वर्षांचे झाले. त्यांचे वेदोक्त विधीनुसार उपनयन म्हणजेच मुंज झाले. त्या काळात श्रीमंत घरांमध्ये असे समारंभ मोठ्या थाटामाटात होत असत. श्री बापनाऱ्यांच्या आनंदाला तर सीमाच नव्हती. परंतु पीठापुरममधील दत्तदास नावाच्या एका मालदासारीला मात्र हा उत्सव पाहण्याचे भाग्य लाभले नाही. तो पंचम जातीचा असल्यामुळे त्याला ही संधी मिळाली नाही. त्याने आपल्या समाजातील सर्वांना घरी बोलावले आणि सांगितले की मी तुम्हाला दत्तचरित्र ऐकवीन. ते सर्वजण मोठ्या उत्सुकतेने त्याच्या घरी जमले. दत्तदासाने दत्तचरित्र सांगायला सुरुवात केली. पूर्वयुगात अनसुया माता आणि अत्री महर्षींचा पुत्र म्हणून अवतरलेली तीच परंज्योती आज कलियुगात श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूपात आपल्या पीठापुरममध्ये अवतरली आहे. त्या महाप्रभूंचे आज उपनयन झाले. उपनयनानंतर आपले प्रभू दिव्य तेजाने तळपत आहेत. दीन दुबळ्यांचा उद्धार करणाऱ्या त्या प्रभूंचे नित्य कल्याण असो. या पलीकडे श्रीगुरूंबद्दल सांगण्यासारखे त्याच्याकडे कोणतेही पांडित्य नव्हते. तो हीच कथा पुन्हा पुन्हा सांगत होता आणि ऐकणारेही तल्लीन होऊन ऐकत होते. असे त्रेपन्न वेळा झाले. दत्तदासावर श्रीपाद प्रभूंची अमृतदृष्टी पडली. उपनयनानंतर श्रीपाद प्रभू तिथे उपस्थित असलेल्या ब्राह्मणांना म्हणाले की त्यांना ताबडतोब त्या मालदासारीच्या घरी जायचे आहे. तेव्हा श्री बापनार्यांनी कारण विचारले असता श्रीपाद म्हणाले, विशुद्ध अंतःकरणाचा दत्तदास माझे चरित्र कथन करत आहे. त्याने एकदा सांगितलेली कथा एक अध्याय मानल्यास त्याचे त्रेपन्न अध्याय पूर्ण झाले आहेत असे समजावे. माझ्या चरित्राचे त्रेपन्न अध्याय श्रद्धेने पूर्ण करणाऱ्यांना जे तात्काळ फळ द्यायचे असते ते मला त्याला ताबडतोब द्यायचे आहे. श्रीपाद प्रभूंच्या भक्तवात्सल्याला जात पात नाही. श्रीपाद प्रभूंना दत्तदासाकडे जाण्यास ब्राह्मणांनी परवानगी दिली नाही.
तेव्हा क्रोधावेगाने श्रीपाद म्हणाले, तुम्ही ज्यांना पंचम नीच जातीचे म्हणून क्रूरपणे दाबून टाकत आहात त्यांच्यावरच माझी कृपा अधिक असेल आणि येणाऱ्या शतकांमध्ये ते उच्च पदावर असतील. येणाऱ्या शतकांमध्ये तुमच्यातील बहुसंख्य ब्राह्मण सेवावृत्ती स्वीकारून धर्मभ्रष्ट आणि कर्मभ्रष्ट होतील. माझे शब्द दगडावरची रेघ आहे, त्यातील एक अक्षरही बदलता येणार नाही. तथापि तुमच्यापैकी जो कोणी धर्माने वागेल आणि दत्तभक्ती ठेवील त्याचे मी डोळ्यांच्या पापणीप्रमाणे रक्षण करीन. श्रीपाद प्रभूंच्या आईवडिलांनी त्यांचा क्रोध शांत करण्याचा प्रयत्न केला. थोड्या वेळाने श्रीपाद शांत झाले आणि त्यांनी मौन धारण केले. नेमक्या याच वेळी दत्तदासाच्या घरी श्रीपाद श्रीवल्लभ आपल्या दिव्यमंगल स्वरूपात प्रगट झाले. त्यांनी प्रेमाने अर्पण केलेली गोड फळे स्वीकारली, त्यांनी दिलेले दूध मोठ्या प्रेमाने प्याले आणि स्वतःच्या दिव्य हस्ताने मिठाई वाटली. दत्तदासाच्या घरातील प्रत्येकाला श्रीपाद प्रभूंनी आशीर्वाद दिला.
बाळा शंकर भट्टा, पाहिलेस का श्रीपाद प्रभूंचे दिव्य प्रेम? ते केवळ भावनेने संतुष्ट होणारे आहेत. त्यांना कुल, गोत्र किंवा इतर कोणत्याही भौतिक गोष्टींशी काहीही देणे घेणे नाही. दत्तप्रसाद अंत्यज खालच्या जातीतील व्यक्तीने दिला तरी भक्तीने स्वीकारावा. त्याचा अनादर केल्यास कष्ट आणि नुकसानीला सामोरे जावे लागते. श्रीपाद प्रभूंनी भक्तांना दिलेली बारा अभयवचने. श्रीपाद प्रभूंनी दत्तदासाच्या घरी जी वचने दिली ती श्रद्धेने ऐक. माझ्या चरित्राचे पारायण जिथे केले जाते तिथे मी सूक्ष्म रूपात उपस्थित असतो. जो मन, वचन आणि कर्माने मला समर्पित होतो त्याचे मी डोळ्यांच्या पापणीप्रमाणे रक्षण करतो. मी श्रीपीठामध्ये दररोज दुपारच्या वेळी भिक्षा स्वीकारतो. माझे येणे हे एक दैवी रहस्य आहे. जे माझे नित्य ध्यान करतात त्यांची अनेक जन्मांची कर्मे मी जाळून भस्म करतो. अन्नमो रामचंद्र म्हणत भुकेने व्याकुळ झालेल्यांना अन्न दिल्यास मी प्रसन्न होतो. मी श्रीपाद श्रीवल्लभ आहे. माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी आपल्या संपूर्ण कलांनी वास करते. जर तुझे अंतःकरण शुद्ध असेल तर माझी कृपा तुझ्यावर सदैव राहील. तू कोणत्याही देवतेची आराधना कर किंवा कोणत्याही सद्गुरूला आपले मान, ते मला मान्य आहे. तू केलेली प्रत्येक प्रार्थना माझ्यापर्यंतच पोचते. तू ज्या देवतेची किंवा सद्गुरूची आराधना करतोस त्यांच्या माध्यमातून माझी कृपा तुला प्राप्त होईल. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे केवळ हे मर्यादित नाव आणि रूप नाही. सर्व देवता आणि शक्तींना अंशाच्या रूपाने धारण करणारे माझे विराट स्वरूप तुला केवळ साधनेनेच कळू शकेल. माझा अवतार योगसंपन्न अवतार आहे. महायोगी आणि महासिद्ध पुरुष माझे नित्य ध्यान करतात. ते सर्व माझेच अंश आहेत. जर तू माझा आश्रय घेतलास तर मी तुला धर्ममार्ग आणि कर्ममार्ग दाखवीन. तुझे पतन होऊ नये म्हणून मी तुझे सदैव रक्षण करीन. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.